येतात. अशामध्ये बिल्डर्स असोसिएशन ऑफ इंडिया आहे आणि त्याच्या फलटण शाखेतर्फे आज पत्रकारांचा सन्मान पत्रकार दिनानिमित्त होत आहे. ही फार चांगली गोष्ट आहे. व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि ज्यांच्या दोन प्रतिमा आपण इथं आदरपूर्वक लावलेल्या आहेत, सावित्रीबाई फुले की त्यांच्या जयंती आहे, एकशे त्र्याण्णवी जयंती त्यांची आज आहे, आणि मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या त्यांना अभिवादन करून आपण ह्या पत्रकारांना त्यांनी केलेल्या कार्याचं काही भाग पत्रकारितेत कसा येईल याचंही स्मरण आपण आज करून घेऊ. आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांची प्रतिमा असती तर अधिक बरं झालं असतं. आज या ठिकाणी तरुण बिल्डर आहेत, ज्येष्ठ बिल्डर आहेत, तरुण पत्रकार आहेत, ज्येष्ठ पत्रकार आहेत. आता दोन्ही वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे फलटणच्या पत्रकारितेला एक नूतन परंपरा हरिभाऊ निंबाळकरांच्यापासून सुरू झाली. त्या काळामध्ये संयुक्त महाराष्ट्राचा लढा असताना एकीकडे लढ्याचं नेतृत्व हरिभाऊ निंबाळकर करत होते आणि एकीकडे पत्रकारांचं नेतृत्व करत होते. हरिभाऊ निंबाळकरांचा शिवसंदेश, त्याची सर्व उभारणी मी मेहता यांनी अगदी जवळून पाहिलेली आहे. एक प्रकारे पत्रकारांचं विद्यापीठ ग्रामीण भागातलं असा त्यांचा लौकिक आहे आणि त्यांच्या विद्यापीठातून अनेक पत्रकार सातारा जिल्ह्यामध्ये असतील, फलटणमध्ये असतील, तयार झालेले आहेत. ही परंपरा कोणापासून सुरू झाली त्यांचं स्मरण आजच्या दिवशी केलं जातं. सहा जानेवारी अठराशे बत्तीसला कोकणामधला एक तरुण सतरा अठरा वर्षाचा मुंबईमध्ये जातो, बाळशास्त्री जांभेकर. पोंभुर्ले हे गाव सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अतिशय दुर्गम भागात आहे, देवगड तालुक्यात. काही पत्रकारांनी पाहिले, काही पत्रकार आता पाहतील. तर तिथून ते मुंबईला जाऊन इंग्रजी शिक्षण आणि विज्ञानाचं शिक्षण त्यांनी एल्फिन्स्टन गव्हर्नरच्या प्रेरणेने त्या ठिकाणी घेतलं. आणि ते सगळं त्या काळात, म्हणजे आज आठवा, आज आपण दोन हजार पंचवीसमध्ये आहोत, अठराशे बारा, अठराशे वीस, पंचवीस हा जर काळ आठवला तर संपूर्ण रस्त्यावर इंग्रजांचे सैनिक असायचे, दंडोबा घेतलेले, रायफल घेतलेले. ते एका बाजूला राजकीय दहशत होती, एका बाजूला आपलं राज्य अठराशे अठरा साली हिंदवी स्वराज्य ज्यांनी स्थापन केलं छत्रपती शिवाजी महाराजांनी, नंतर सातारच्या शाहू महाराजांनी त्याची पुनर्बांधणी केली, पेशव्यांनी त्याचा इतिहास दिल्लीपर्यंत अटकेपार असा झेंडा रोवला. ते सगळं गेलेलं होतं. इंग्रज सरकारने हे स्वराज्य बरखास्त केलेलं होतं.
त्यामुळं समाजमन जे अस्वस्थ झालेलं होतं अठराशे अठरा सालानंतर, त्याच्यामध्ये आपला समाज अस्वस्थ झालेला आहे, त्याला योग्य दिशा द्यायची असेल आणि पुन्हा स्वातंत्र्याची प्रेरणा मराठी माणसांच्या मनामध्ये जागवायची असेल तर शिक्षण हा एक त्याचा अत्यंत प्रभावी उपाय आहे. म्हणून बाळशास्त्री स्वतः शिकले, अनेकांना शिकवलं, विद्वान झाले, संशोधक झाले आणि त्यांच्या असं लक्षात आलं की समाजाचे प्रश्न इंग्लिश वृत्तपत्र मांडतायत त्या काळात, टाइम्स ऑफ इंडिया वगैरे, गुजराती वृत्तपत्र आपले प्रश्न मांडतायत, पण मुंबईत राहणारा, महाराष्ट्रात राहणारा मराठी माणूस त्याचे प्रश्न कोण मांडणार? म्हणून मराठी माणसांचे प्रश्न त्या काळामध्ये मांडण्यासाठी एक व्यासपीठ उपलब्ध झालं पाहिजे असं बाळशास्त्री जांभेकरांना वाटलं आणि स्वतःचे काहीही ऐपत नसताना त्यांनी सहा जानेवारी अठराशे बत्तीसला पहिलं दर्पण वृत्तपत्र सुरू केलं. या वृत्तपत्रातून एका बाजूला इंग्लिश मजकूर असायचा आणि त्याचं भाषांतर एका बाजूला मराठीमध्ये त्या बातम्यांचं आणि लेखांचं असायचं. पण बाळशास्त्री हे पहिले भारतीय प्रोफेसर होते एल्फिन्स्टन कॉलेजमध्ये, जे इंग्रजांच्या सत्तेमध्ये ते नोकर होते, पण तरीसुद्धा इंग्रजांचं कुठं चुकतंय हे सांगण्याचं धाडस त्या काळामध्ये त्यांनी आपल्या दर्पण वृत्तपत्रातून केलं. आज सत्ताधारी असतील, विरोधी पक्ष असेल, आमदार खासदार असतील, मंत्री असतील, पूर्वीची राजेशाही गेल्यानंतर हे सगळे नवीन लोकशाहीची जी चौकट तयार झालेली आहे प्रशासनाची, एका बाजूला लोकप्रतिनिधी आणि एका बाजूला कायदे राबवणारं प्रशासन, यांच्यामध्ये कोण चुकतंय हे सांगण्याची परंपरा बाळशास्त्री जांभेकरांनी त्यावेळेपासून जी घालून दिली होती ते फलटण तालुक्यातील पत्रकार आजही त्याला बांधील आहेत. आपल्या लक्षात आलं असेल, अनेक राजवटी आल्या, अनेक राजवटी गेल्या, त्याप्रमाणे हिंदुस्थानातली पत्रकारिता, महाराष्ट्रातली पत्रकारिता, सातारा जिल्ह्यातली पत्रकारिता आणि फलटण तालुक्यातली पत्रकारिता कोणालाही बदली नाही, आपण पाहतोच. मी हीच अपेक्षा आपली पत्रकारांच्याकडून आहे. आणि मग अशा पद्धतीच्या अपेक्षा पत्रकार समाजाच्या पूर्ण करत असताना पत्रकारांच्या बद्दल काही कर्तव्य समाजाचं आहे का नाही? आहे. आणि म्हणून समाजातले जेव्हा इतर घटक पत्रकारांचा सन्मान करतात तेव्हा पत्रकारांच्या पाठीवर जी थाप देतात त्याच्यातून त्यांना पुढे जाण्याचं बळ मिळतं आणि त्यात एक तुम्ही आहात.
तुमचं काम घरं बांधण्याचं आहे, व्यापारी संकुलं बांधण्याचं आहे, रस्ते बांधण्याचं आहे, पूल बांधण्याचं आहे. म्हणजे बांधणी करणं हा तुमचा व्यवसाय आहे. पत्रकारांचाही नेमका तोच आहे. तुम्ही दगड, विटा, सिमेंट, कॉन्क्रीट, स्टील याच्यातून बांधणी करता समाजासाठी आणि पत्रकार आपल्या लेखणीतून समाजाची बांधणी करत असतो. तेव्हा दोन्ही बांधणी करणारे आज एकत्र आलेले आहेत आणि म्हणून या समारंभाला अतिशय वेगळं महत्त्व. इंडियाने सुद्धा मदत करावी आणि काही कार्यक्रम आपल्याला जे चांगले पत्रकारांचे आहेत, उदाहरण आमचे हे नवीन पत्रकार जे आहेत यांना कार्यशाळा घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मी नेहमी सांगत असतो आमच्या मित्रांना की पत्रकारितेचे फार मोठे बदल होत चाललेले आहेत. मगाशी मेहतांनी सांगितल्याप्रमाणे आता तुम्ही बोलत असेपर्यंत तुमची बातमी बाहेर गेलेली आहे, सगळ्या सोशल मीडियावर फिरलेली आहे. हा माहिती व तंत्रज्ञान युगाचा चमत्कार आहे. मग त्यातले काही बारकावे आहेत. आज आपण पाहतो राजकारणामध्ये बदनामी करण्याचं आणि कौतुक करण्याचं दोन्ही सवय सोशल मीडियावर होत असतात. एकीकडं आपण कौतुक पाहतो आणि त्याच व्यक्तीची बदनामी पण आपण सोशल मीडियावर पाहतो. तर त्याचा संगम साधण्याचं काम जर आपल्याला करायचं असेल तर जसं तुम्ही एक ट्रेनिंग सेंटर इथे या ठिकाणी सुरू केलं आहे बिल्डर्स लोकांसाठी, मला वाटतं फार थोड्या बिल्डर्स असोसिएशनच्या सेंटरने अशी ट्रेनिंग सेंटर सुरू केली नाही आपलं.
देशामध्ये काही सुद्धा नाही.
त्यामुळं हे तुमचं ट्रेनिंग सेंटर थोड
महाराष्ट्रामध्ये तीनच बिल्डिंग आहेत.
तीनच आहे, तीनच आहे.
हां बरं, ते फार चांगला उपक्रम आहे. मग तुम्ही असं बघा की तुमचे सर्व कार्यक्रम, तुमच्या सर्व बातम्या, तुमचे सर्व उपक्रम समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम जर पत्रकार करत असतील तर पत्रकारांचेही काही प्रश्न आहेत, पत्रकारांच्याही काही समस्या आहेत, पत्रकारांचे सुद्धा काही करणं आवश्यक आहे. त्यासाठी तुम्ही सगळ्यांनी सहकार्य केलं पाहिजे. आणि म्हणून माझी अशी विनंती आहे की फलटण पत्रकारांच्यासाठी जर कार्यशाळा घेतली तर तुमचा हा सुंदर हॉल, तुमचं उत्कृष्ट नियोजन, तुमचे सगळे सामाजिक बांधिलकी असलेले सगळे पदाधिकारी हे जर पत्रकारांच्या पाठीशी उभे राहिले तर अतिशय वेगाने आणि गतिमान पद्धतीने पत्रकार काम करतात. या याची प्रेरणा आपल्याला या समारंभातून सगळ्यांना मिळावी आणि सर्व तुम्ही पदाधिकारी पत्रकारांच्या पाठीशी उभं राहावं. आणि पत्रकारांना विनंती आहे की बिल्डर असोसिएशनच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहिलं पाहिजे. तेव्हा दोघांनाही उभं करायचं असेल तर आपण स-, एकमेकाच्या सहकार्याने आपण पुढे गेलं पाहिजे. त्याच्यासाठी बिल्डर असोसिएशनने मोठ्या मनाने पत्रकारांना सहकार्य करावं. मी एक दुसरा मुद्दा तुम्हाला या ठिकाणी सांगणार आहे. आमच्या पत्रकार मित्रांशी चर्चा न करता सांगतो.
की तुम्ही अनेकांना घरं बांधून देता, अनेकांना अनेकांच्या कुटुंबांचे हजारो शेकडो वर्षाचे स्वप्न तुम्ही पूर्ण करता. म्हणजे तुम्ही एक प्रकारे स्वप्न का सौदागर आहात. अनेकांची स्वप्न तुम्ही पूर्ण करता. पत्रकारांची काही स्वप्न असतील, सगळेच पत्रकार आमचे काही घर बांधण्याची इतपत सक्षम नाही आहे, किंवा काही गरीब पत्रकार आहेत, काही हे अतिशय ध्येयानं आणि धाडसाने पत्रकारिता सुरू केलेले असे लोक आहेत. आपण फलटणच्या पत्रकारांसाठी किंवा ज्यांना घर नाही, मी सगळ्यांनाच म्हणत नाही आहे, काही आपण सर्वे करूया, आमचे पदाधिकारी तुमचे पदाधिकारी एकत्र बसतील, चर्चा करूया आपण. तर असे जे काही आहेत गरजू, त्यांना घर नाही, अशा पत्रकारांना कशा पद्धतीनं तुम्ही तुमच्या सगळ्या एवढ्या मोठ्या व्यापातनं तुम्ही जी एवढी वाढवलेली आहे, तुम्ही डेव्हलपमेंट करता, बिल्डर करता, तर त्याच्यामध्ये कशा पद्धतीने ह्यांना सामावून घेता येईल याचाही विचार आपण या पत्रकार दिनाच्या निमित्ताने करावा अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि हे दोन्ही फलटणच्या सामाजिक क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम करणारी पत्रकार संघटना आहे. आणि मला वाटतं तुम्ही तालुक्यातली वृत्तपत्र संपादक संघटना याच्यापासून बाजूला ठेवली, वृत्तपत्र संघटनेचाही आपण उल्लेख केला पाहिजे.
नाही, विषय विषय काय झाला, कार्यक्रमाचा अंदाज आम्हाला येत नव्हता आणि संख्या जास्त होण्यापेक्षा आम्ही म्हणजे लिमिटेडमध्ये कार्यक्रम घेऊ, पुढच्या वर्षी चांगल्या प्रकारे घेता येईल.
हा, असेल कारण पत्रकार जे आहेत, वार्ताहर आहेत, प्रतिनिधी आहेत, हे नेमतो कोण? हे मालक आणि संपादक नेमतात. त्यामुळे सर्वात महत्त्वाचा तो ती स-, तो संघटना ती संघटना ही महत्त्वाचं आहे. तेव्हा आपण काही झालेल्या असतील तांत्रिक चुका त्या पुढल्या वर्षी याच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं हा सोहळा आपण करूया. आणि जे काही विचार मी व्यक्त केलेले आहेत त्याबद्दल आपण सर्वांनी विचार करावा. आणि तुम्हा सगळ्यांना पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि तुमच्या कार्याला शुभेच्छाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.